हॅलो फ्रेंड्स, साखरपुड्यामध्ये जो नवरीला चुडा भरला जातो त्याची प्लेट आज मी तयार करणार आहे इथे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही क्लिक करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी बांगड्या अडकवण्यासाठी अशा प्रकारे जाड असा कागद घेतलेला आहे. तर हा कागद शर्टमध्ये वगैरे आपल्याला जेव्हा नवीन शर्ट घेतो तेव्हा त्याच्यामध्ये असतो, तो घेतलेला आहे, जेणेकरून बांगड्या ज्या आहेत त्या नीट राहतील. पातळ कागद घेतला तर त्या सरकू शकतात इकडे तिकडे किंवा तो कागदामध्ये नीट नाही राहणार, त्या वजनाने कागदसुद्धा दबू शकतो. तर मी ते एक समान भाग करून घेते कैचीच्या साहाय्याने. तर इथे दोन भाग करून झालेले आहेत. आता आपण याला गोलाकार देणार आहोत. तर अशा प्रकारे बांगडीपेक्षा थोडासा लहानसरच हा गोल बनवायचा आहे, जेणेकरून बांगड्या आहेत त्या याच्यामध्ये अलगद शिरतील. तर जर बांगडीच्या साईजचा केला तर त्या शिरण्यासाठी खूप अवघड होऊन जाईल. तर अशा प्रकारे बांगडीचा आकार घेऊनच आपल्याला हे करायचं आहे. थोडीशी जागा राहील एवढं आपल्याला याच्यामध्ये साईजनुसार करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याला स्टेपलरच्या साहाय्याने जॉईन करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते हलणार नाही आणि लूज होणार नाही. तर इथे एक रोल बनवून तयार झालेला आहे. आपण दुसराही बनवून घेऊयात. तर अशा प्रकारे हे दोन रोल बनवून घ्यायचे आहे. तर इथे मी चुडा जो आहे तो सेट करून घेतलेला आहे. तर इथे हिरवा चुडा मी सेट करून घेतलेला आहे. त्यासोबतच मोत्यांच्या बांगड्यासुद्धा घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे जर असतील ते बेंटेक्सच्या बांगड्यासुद्धा घेऊ शकता. तर अशा प्रकारे मी हा चुडा तयार केलेला आहे. आता आपण तो त्या रोलमध्ये भरून घेऊयात. तर हे बघा, तो अलगद असा हा चुडा त्याच्यामध्ये राहतोय. आता आपण दोन्ही असे तयार करून घेऊयात आणि त्यानंतर आपली जी प्लेट आहे ती तयार करायला घेऊयात. तर इथे मी प्लेट घेतलेली आहे. यामध्ये मी आर्टिफिशियल गजऱ्यातली जे पाकळ्या असतात त्या वापरणार आहे. हा गजरा तुम्हाला कुठल्याही फुलवाल्यांकडे मिळेल. तर तुम्ही याऐवजी ओरिजिनल गुलाबाचे पाकळ्या वापरलात तरी चालेल, पण तुम्ही लालच वापरा कलर. याच्यामध्ये वेगळ्या कलरची फुलं न वापरता लाल कलर खूप उठून दिसतो. तर इथे सगळीकडे असा पसरवून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये कुंकवाचा करंडा ठेवायचा आहे. त्यानंतर आपण जे रोल सेट करून ठेवलेले आहेत ते आपल्याला याच्यामध्ये ठेवायचे आहे. अशा प्रकारे ही एक प्रकारची थाली तयार झालेली आहे. साखरपुड्याला अशा प्रकारे डेकोरेशन तुम्ही करू शकता.
तर हे एक प्रकार झालेला आहे तयार करून. आता आपण दुसरा प्रकार बघूयात. तर दुसऱ्या प्रकारामध्ये आपल्याला हे जे आपण रोल तयार केलेले आहेत ते ठेवायचे नाही आहेत, फक्त आपल्याला ज्या बांगड्या आहेत त्या ठेवायच्या आहेत सेट करून. तर अशा प्रकारे या बांगड्या ठेवायच्या आहेत आणि दोन्ही रोल काढून घ्यायचे आहेत. तुम्ही अशा प्रकारे सुद्धा ठेवू शकता. तर अशी थालीसुद्धा खूप छान दिसते. तुम्ही असे सुद्धा साखरपुड्याला थाली सजवू शकता चुडा भरण्याच्या कार्यक्रमामध्ये.